मध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे सोयाबीनची भाजी. ही सोयाबीनची भाजी आहे, नक्की तुम्ही माझ्या पद्धतीने बनवा, एक नंबर टेस्टी लागते आणि 10 मिनिटात अशी रेसिपी होते. आणि ह्याला मसाला असा आहे ना की तुम्ही कधीच ऐकलेला नाही. इथे आहे ना पाणी टाकायचं. इथे काय करायचं, एक 10 ते 15 मिनटं आहे ना तुम्ही पाण्यात ठेवलं तरी चालेल, नाहीतर तुम्ही बॉईल करून घेतलं तरी चालेल. मी इथे आहे ना पाण्यातच ठेवणार आहे. एक 10 मिनटं पाण्यात ठेवल्यानंतर हे आहे ना पूर्णपणे भिजतात. आणि ह्या मसाला आहे ना याला कोणता वाटण वगैरे असा भाजून वगैरे काही घ्यायचं नाही. सोप्या आणि साध्या पद्धतीने बनवायचा, टेस्ट एक नंबर. तर पूर्णपणे रेसिपी बघा. रेसिपी बघितल्याने तुम्हाला टिप्स समजेल आणि कशी रेसिपी आहे, टेस्ट कसा आहे, माप कसं आहे, तर पूर्णपणे समजेल. इथं भिजवलेलं आहे, पूर्णपणे असं छान भिजलेलं आहे. आता आपण ह्याच्यासाठी आहे ना वाटण करायचं. ते 1 इंच अद्रक, 2 ते 3 कांदा आहे, 2 ते 3 टोमॅटो आहेत, लसूण आहे आणि हिरवी मिरची. इथे मिक्सरला हे वाटून घ्यायचं. ते मिक्सरवर मसाला पिसून घेतलेला आहे छान असा बघा गिरेवी. इथे गॅसवर कढई ठेवलेली आहे, 1 चमचा तेल टाकायचं. तेल छान असं गरम झालं. इथे सुकी मसाला टाकायचं, धना पावडर 1 चमचा, हल्दी पावडर अर्धी चमचा आणि काश्मीरी लाल मिरची पावडर 1 चमचा, गरम मसाला अर्धी चमचा. इथे मसाला सुकी आहे ना परतून घ्यायचा तेलावर. आणि आपण मसाला बनवलेला आहे कच्चा मसाला, तो टाकायचा आहे त्यामध्ये. इथे मसाला तेलावर परतून घ्यायचा, सुके मसाला छान असं. इथे सुके मसाला परतलेला आहे. तर इथे आहे ना आपण आता सोयाबीन टाकायचं. इथे सोयाबीन टाकल्यानंतर आहे ना मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. पूर्णपणे मसाल्यात मिक्स केलेला आहे. कलर आला पाहिजे बघा, असा कलर छान असा सुरेख आलेला आहे. इथे पाणी टाकायचं, नेहमीच कोमट पाणी करून टाकायचं. इथे मी छोटे बटाटे कट केलेले आहेत, 2 बटाटे टाकायचे आहे. इथे 1 पेला पाणी टाकायचं, पाणी गरम करून घ्यायचं.
चवीनुसार मीठ टाकायचं. नाही ते 10 ते 15 मिनटं छान अशी एक उकळी काढून घ्यायची. ते 10 ते 15 मिनटं झालेली आहेत आणि छान अशी शिजलेली आहे भाजी. बघा, उकळी आलेली आहे आणि कलर पण सुरेख आलेला आहे. बटाटा शिजलेला आहे पूर्णपणे. बघा, बटाटा शिजलेला, 2 पीसेस होत आहे. तर इथे आहे ना आपण कस्तुरी मेथी टाकायची. कस्तुरी मेथी टाकल्याने आहे ना थोडेसे हातावर आहे ना चोलून घ्यायची. चोलल्यानंतर आहे ना छान टेस्ट येतो. इथे आपण कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर टाकल्यानंतर आहे ना पूर्णपणे असं मसाला मिक्स करून घ्यायचा. इथे गॅस ऑन आहे, गॅस बंद करायचा आणि कलर बघा आणि एकदम खुशबू पण भन्नाट सुटलेला आहे आणि कलर आलेला आहे, सुरेख असा कलर आलेला आहे. तर इथे पूर्णपणे झालेलं आहे. आता आपण काय करायचं, प्लेटमध्ये काढून घ्यायचं. इथे प्लेटमध्ये भाजी करायची छान अशी. तुम्ही बाजरीच्या भाकरीशी खा, एक नंबर लागते. आणि टेस्ट बघा, रेसिपी पूर्णपणे बघा आणि तुम्ही आहे ना लाईक करा, शेअर करा. इथे बघा प्लेटमध्ये काढलेली आहे. इथे सोयाबीनची भाजी पूर्णपणे झालेली आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.